मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हा आम्हाला रस्ता गाईड करतोय. तर आपण याच्या पाठीमागे.
उत्तम. ही पोज बघू शकतो. फोटो भारी येतो उत्तम.
गिंबल नेला ना तुझ्यावर. बाय. मित्रांनो, आम्ही असंच धबधब्यावर जातोय. तिथे तुम्ही कुठे बघितलंच नसेल, असं पाणी आहे. हा, पण आम्ही वरती जात नाही. <laughs> म्हणजे बॅलन्स पण जातोय.
याच्यावरती टेम्पल राहतो. तुम्ही खाली उतराल का खाली पुढे बघा.
कशावरती
फुलांचा अपवाद असा असतो, नदीत उडी मारून टाकली.
येताना तिकडनं जाऊया.
तिकडनं उतरूया खाली. काढू आपण. आपण गाववाले आहोत. अरे बाबा, विहीर भरले पूर्ण.
बाबा, एवढी खोल आहे, घाबरलो बघून. पण झाडावरती तरंगतात. फक्त भुंडी हो भुंडी. ते पाळा बिळा बांधतात ना ते कमरेला, आमच्याकडे भुंडी बोलतात.
आणि तुम्हाला पाण्याचा आणि वाऱ्याचा आवाज समजत नाही. चालू का शूटिंग?
चालू आहे, बोल तू.
चालू आहे ना. जंगलात फिरणारी माणसं तुम्ही, तुम्हाला पाण्याचा आणि वाऱ्याचा आवाज समजत नाही. काय करणार तुम्हाला? गाव सोडून तुम्ही मुंबईला आला.
मार उडी.
वर नको रे. बावडी आहे खाली, उड्या टाकतात वर. आता वरती पण उड्या टाकत असतील माझ्या मते. हा, हे पण हे भेटली पाहिजे करंट, नाही तर कुड्याच्या शेंगा, आकूड बिकूड, आकूड बिकूडचा पण फोटो काढून घे रे.
हो
दाखवतो मी तुला पालेभाज्या.
ठीक आहे. हे कसला?
मी एकदा रान आणलं होतं, तुला रान दाखवायचे. दोन दोन भाकरा खालेल्या येड्या. त्याच्याबरोबर दोन दोन पाण्या खाणार राव रानाबरोबर
असं वाटतंय तुला? पावसाळा गेला ना सपून तुझा. संपले आता करंद. अरे सावकाश. पाणी डबू का आहे रे? डबू का पाणी साचलं आहे तिथं. हे एकदम डबकातल्या पाण्यात आंघोळ करतात मातीतलं.
काढलं मोडून इकडून तोडायचं जवळ आता. अशी पानं फेकून जायची, ही गावची मजा असते. तर बघा, तुम्ही पाहू शकता, ही जी मजा आहे ना.
अलीकडे लई जमीन ओली आहे.
जमीन ओली आहे इकडे, पाऊस आहे. केळी काढा अक्षय येऊ शकतो.
काय काढायला?
तिथून टाकणार कुठेतरी आहे.
तर वाट आहे रे मकरून. कुठे रस्ता कुठे आहे?
वर नाही सांगितलं त्याने इकडे.
नाही, तिकडे वाट नाही, खाली वाट आहे.
पाऊस आता अंधार इकडे भरलाय, तिकडे उजेड आहे.
हो.
दिव्याला पाऊस पडतोय का?
हो, तिकडे खाली प्लेन रस्ता, रोड आहे. रोड नाही, जागा ते बघ, दिसली.
अरे चल मकरंद ये. कुठं उठूया?
चल पुढं.
कुठं जायचं? खाली जायचं आहे.
मैं हूं बेयर ग्रिल्स और मैं आपको दिखाऊंगा कि दुनिया की कुछ सबसे खतरनाक जगहों से कैसे जिंदा बचकर निकला जा सकता है। मैं तमाम चुनौतियों का सामना करता हुआ उन जगहों पर भी टिका रहूंगा जहां जान बचाने के सही गुर जाने बिना आप एक दिन नहीं टिक सकते।
अर्धा झाला आम्हाला रस्ता दाखवतोय, पण अजूनपर्यंत काय रस्ता भेटला नाही.
हात पकडायला.
अक्षय, अक्षय घे.
हा बघ, भाजी करून खाऊ शकता. पहा इकडे.
चला.
पुढे शेंग नाही, हे नाही अक्षय, तो काय तू आकूर नाही होता. पुढेची शेंगा म्हटले ना मी, खरं तुला काहीतरी आकूर म्हणाय पाहिजे होता. बाबा ती व्हिडिओ शूटिंग मध्ये आपण नंतर आवाज दुसरा लावू. ढोरांची वाट आहे काय? ढोरांची ना नाही, ढोरं पण काय जाते रे त्यात नाही रे. काय घसारतोय काय? अशी एखादं वावटूळ असलं ना, अक्षयचा लाल पायडा सारा.
यो कुठला आहे मकरंद?
तो नाही, तो याचा आहे, रान आहे ते. कमी भेटलं दिसलं मला. कसं दिसलं आपल्याला ते पाणी कमी जास्त सोनं ते काय आहे माहिती आहे? सोनं घ्या आणि गोड गोड बोला.
एवढी बापाची वाहन आहे मोठी मोठी.
हे बघ केलीचा झाड.
काय?
तो काय पाठीमागे हा बघ समोर पायाखाली बघ.
हा, वर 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 नाही.
जंगल की सवारी. टावर आहे लाईटचा.
याला करंट बिरंट आला ना सगळे जागे वास आल्यावर पण कोण येणार नाही का? ये ये डुकार निघा.
उडी मार.
झाड हे जस्ट पडलं, जस्ट झोपलंय.
वायर पण खालीच आहेत.
आता लाईटीचे
अबा दिव्यास गेले, दिव्यास लाईन
मुंबऱ्यात माहिती ना? हा
ती आहे.
तो बघ मुंबऱ्याचा डोंगर.
जा माहित ना
कशाला?
खैर खैर आहे खैर. त्यापासून तुम्ही काठ बनवला जातो. सागवान एक प्राचीन कालीन मजबूत असे लाकूड त्याला समजलं जात होतं. आत्ताही समजलं जातं, पण त्याची ते किंमत कमी झालेली आहे. पुढं पुढं कुठे निघाला? आता माझं काय जातंय? मी खेचून जातो. पण जंगल.
चुकल्या वाटा,
वर चढायचं नाही.
चुकला रस्ता, असला अंधार.
वागून आलं तिकडं. तुझ्या दिवशी माहित आहे याच्यावर आपला कुठला तो लोहगड
कोंडाणा
कोंढाण्यावरती माहित आहे बिबट्या आला बाहेर त्या ह्याच्यातनं, त्या बुरुजाच्या खाली एक
पळवून लावला तर बघत का?
हा
त्याला पळवून लावला तर बघत का?
नाही, कुणी पळवलं?
तिथल्याच माणसाने पुढे पुढे असा कुत्र्यासारखा हाकलवला त्याला, कुत्र्यासारखा हाकलवला त्या माणसाने.
पळवून लावलं हा कुणी? एवढी डेअरिंग मधनं
मग तिथली तिथली प्रॉपर माणसं
महाराजांचं मावळं आम्ही म्हणा असं टाकला नाही असं.
ते घाबरून पळवता बघा पाहिजे.
विशालगडाचं काय बुरुज कोसळला याच्यात 2 वर्ष खाली करतात आता. अजून काय त्याच्यावर करायला
असं वाटलं तर रस्ता भेटलाय आम्हाला, पण असं वाटलंच.
वाटलं एका क्षणी वाटलं होतं.
तुला
आम्ही वेळे अभावी त्या जंगलातून झाडातून दिसला कुठं होती रे अकुराची?
अकराची नाही, ती कुड्याची आहे, कुड्याची.
हा
कुड्याला अकूर म्हणून आणि अकराच कुडा म्हणून.
कुड्याची फुलं होती मला
आयुष्य जंगलात यायलाच नाही पाहिजे मग.
चुकलोय काहीतरी, तुम्ही धरणार नाही काय बसपाटी बघतोय काय समजत नाही.
तकवा
हा ते आईची कुड्याची आपली कुड्याची फुलं होती, गेला असता खाल्या असता भाजी करून.
रस्ता. अरे पाऊस येतोय, मला वाटतं आपण घरात पोचला ना.
उगा जाता
अंधार
अहो सरसरतोय म्हणून बघतोय इकडं तिकडं,
जवळ आला.
नाही, जागा बघ एकदम कशात एकदम.
बघतोय इकडं तिकडं सिरसिरतोय. एखादा म्हणतो वाघाड आलं बाहेर. भुकेलेला असला तर पकडील चौघासनी, पण मोठा असा पट्टेरी असला तर, बिबटे असला तर धरू आपण, पट्टेरी असला तर आपण तरी चौघांनी. मग सायर असली तर काही संबंधच नाही.
कोण सायर? सायर कोण?
सायर सायर म्हणजे ग्रुप त्यांचा असला तर
पकडापकडी खेळायला लागेल. मॅप लावतो आता मी.
ना वाट आहे, माणसं फिरता तिथे
अरे जंगलाच्या वाटा सुद्धा मला लय जमतात. शिकारीच मी ना कुठल्या रस्त्याने जायचं, आम्ही पण बाहेर पडायला.
चारी. हे बघ आवाज यायला लागला. फक्त मला जंगलातलं बियाचं नाही, जंगलात एकदम सिक्युरिटी गार्डचं काम परफेक्ट. ते
काटा.
मी रात्रीचा फक्त घाबरतो.
ते मशिनरी कंपनी जवळ पोहोचला आहे आपण आता.
कसा असा हा आवाज आणत ना कुठले प्राणी काही जवळ थांबत नाही.
हे बघ बकरान डुक्कर बघ, डुक्कर गेले ते बघ.
हा तेव्हा पळाले.
कुठे होतं, कुठे होतं?
आता बंदूक पाहिजे. हा इथं बसलेलं
आवाज करत होता आणि तू म्हणे होता कोण नसेल म्हणे बघ तिथलं गेलं.
अरे बघ इथं होते.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथला डुक्कर गेलेले आहेत.
अरे पलटी मारून गेला असता रस्त्यावर. हा ते खाली काय आहे काय माहिती. एक गोलगोल फिरून कुठे पोचतो बघू. खाली रस्ता आहे.
आधी रस्ता मोठा मोठा होता, आता काट्या काट्या भेटत ना नेतोय.
काय करायचं, आवाज कसा करायचा?
हा बघ डुकरांची पाय.
आत्ताच्या इकडे गेलेले ते, इकडे गेलेल्याच्या गोष्टी
जुनी आहे रे आता पण.
रस्ता उडी मारूया.